नगर लोकसभा मतदार संघातील भाजपाचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांनी मंगळवारी मतदानाच्या दिवशी विविध मतदान केंद्रांना भेटी देऊन पाहणी केली यावेळी त्यांनी मतदारांचा उत्साह पाहता आपल्याला यश मिळेल असा विश्वास व्यक्त केला आहे काय नाही अपेक्षा एवढीच आहे की जे तीन वर्षाची माझी मेहनत राहिलेली आहे या नगर जिल्ह्याची जनतेने त्याला पाठिंबा देऊन मला त्या ठिकाणी विजय करावा ते माझ्या मते उमेदवाराच्या चेहऱ्याकडे पण तुम्हाला लक्षात देत असेल परिस्थिती काय आहे नाही मी समाधानी आहे बेसिकली निकालापेक्षा माझा जो प्रवास राहिला लोकांचं जे प्रेम मिळालं आणि जे काही लोकांच्या डोळ्यामध्ये मी त्यांच्याकडून माझ्याकडून असलेल्या अपेक्षा पाहिलं मी फार समाधानी आहे आणि मला वाटतं की या ठिकाणी देशाला पंतप्रधान म्हणून माननीय नरेंद्र मोदींना जनतेने ठरवलेलं आहे की त्यांना पंतप्रधान करायचं आहे आणि म्हणून त्या दिशेने माझ्यामध्ये मतदान होईल जेवढी केंद्राच्या जे नेतृत्वावर आहे तेवढे स्थानिक प्रश्नांवरही आहे समोरचा उमेदवार हा या शहराचा चार वर्षापासून आमदार राहिलेला विद्यमान आमदार आहे आणि विद्यमान आमदारांनी आम्ही हे भविष्यात करू हे सांगणं अपेक्षित नाही आम्ही चार वर्षामध्ये काय केलं हे सांगणं अपेक्षित आहे आणि त्यामुळं दुर्दैवाने ते कदाचित ते सांगू शकत नाहीत आणि मी तोच एजेंडा घेऊन एम आय डी सी डेव्हलपमेंट रोजगार निर्मिती आणि सगळ्यात महत्त्वाचं सुरक्षित भावना या ठिकाणी लोकांना सुखी राहायचं लोक आनंदित राहिले पाहिजे या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न आहे मी सांगतो की पाण्याचा जो प्रश्न आहे खास करून कुकडीचं पाणी असेल गोडचं पाणी असेल जेवढे भाग आहे जे धरणाच्या कालव्यांद्वारे त्यांचं भरणं होतात हा संघर्ष दोन जिल्ह्यांमधला संघर्ष आहे आणि त्या ठिकाणी हे पाणी खाली कोण येऊन देत नाही कोण वरती आढवतं हे लोकांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे म्हणून आम्ही लोकांना म्हणतो की जर आपल्या हक्काचं पाणी पाहिजे असेल तर त्या विशिष्ट लोकांविरुद्ध लढायला एकच कुटुंब त्या ठिकाणी कायम पन्नास वर्षापासून उभं आहे आणि तुम्ही जर आमच्या पाठीमागे उभे राहिले तर आम्हीच आहोत तुम्हाला तुमचं हक्काचं पाणी आणून देऊ शकतो समोरचे लोक नाही एकदम चांगलं हे दिले गणे गांधी साहेबांचे सुपुत्र सुरेंद्र गांधी हे माझ्याबरोबर सकाळपासून प्रत्येक बूथवर जात आहेत इथे येणार थोड्या वेळात अभ्यासाते आगरकर आहेत शिवसेना बरोबर आहे आणि फार आनंदी आहे कुठंही आमच्या कुटुंबामध्ये कुठल्याही प्रकारे मतभेद नाही सगळे आमदार अतिशय प्रामाणिकतेने आणि चांगलं काम करत आहेत आणि म्हणून हसतं कमीत कमी मला आनंद वाटतो फर्स्ट टाईम वोटच मी मग अशा बूथवर गेलो सहा मुली सात मुली पुण्याहून आल्या होत्या सकाळी पाच वाजता बसमध्ये बसून आणि मग मी आमच्या तात्याने विचारतो मी विचारलं तर मला सांगणार नाही तर ते विचार तुम्ही का आल्या मतदान टाकायला ते म्हटले आम्हाला ही गोष्टीची खंत आहे की आम्हाला पुण्याला जावं लागलं आम्हाला नगरलाच राहायचं आहे नगरलाच नोकऱ्या नगरला करायच्या आहेत आणि म्हणून आम्ही मतदान टाकायला आलो आहे आता ते कोणाला सांगितलं ते सांगणं योग्य नाही